अखिल भारतीय मातंग सेना योगेश शिंदे यांच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त जय लहुजी गणेशोत्सव 2025 सोहळा संपन्न. कार्यक्रमामध्ये शालेय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, विधवा महिलांसाठी साडी असे अनेक कार्यक्रम राबवण्यात आले. गणेश भक्तांसाठी पाणी व बिस्किट वाटप करण्यात आले. याचा शेकडो
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
भक्तांनी लाभ घेतला.
उभे राहा जाऊ. जाऊ जाऊ. ए बाई ताई अशी उभी राहा. दाजी इकडे बघा की, सगळे दाजी.
धन्यवाद. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पाठीचा सन्मान या ठिकाणी माझे फोटो आपण घ्यायचे.
मोरया.
मी आदिवासी पारधी महासंघ मुंबई प्रदेश अध्यक्ष संतोष एकनाथ पवार. आज गणेश उत्सवाच्या निमित्ताने अखिल भारतीय मातंग समाज सेनेच्या वतीनं पारधी समाजाचा सन्मान करण्यात आला आणि आता गणेश बाप्पांनी आमच्या समाजाकडचे समधे समाजावरचे समधे विघ्न दूर करावी आणि पारधी समाजाकडून समध्यांना गणेश.
आज अखिल भारतीय मातंग सेनेच्या वतीने अनंत चतुर्थीच्या आणि गणेश उत्सवाच्या सर्वांना पहिल्यांदा शुभेच्छा देतो. आज ह्या ठिकाणी सकाळपासून अखिल भारतीय सेनेच्या वतीनं पाणी, बिस्किट आणि यथोचित ज्या लोकांचा सत्कार करायचा अशा लोकांना सत्कार, शिपाशी बायाला साडी वाटप झालं आहे. हे अखिल भारतीय सेनेचे अध्यक्ष आदरणीय आमचे मित्र योगेशदादा शिंदे यांच्या वतीनं हे सर्व संपूर्ण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आज आपण मी एवढंच ह्या ठिकाणी सांगेल की अखिल भारतीय मातंग सेनेच्या वतीनं जो संपूर्ण आज सकाळपासूनचा तो जो कार्यक्रम चालू आहे ते योगेश शिंदे यांच्या माध्यमातून आहे आणि ज्या ज्या गणेश मंडळांचं ह्या ठिकाणी आगमन झालं त्या सर्वांना ट्रॉफी आणि त्यांचा सन्मान करून त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. ह्या ठिकाणी जय
अखिल भारतीय मातंग सेना मातंग सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री योगेश छगन शिंदे यांच्या वतीने मानखुर्द येथे साठेनगर गणेश स्वागत कक्ष असा कार्यक्रम इथे राबवला आहे आणि कार्यक्रममध्ये गरजू महिलांना साड्या वाटप, विद्यार्थ्यांना.
गणपती बाप्पाला विघ्नहर्ता देखील म्हटलं जातं. बाप्पाकडं जे संकट आले त्यावर तुम्ही संकट दूर कराल, याबद्दल काय माहिती?
सर्व गणपती बाप्पाला
सर्व गणपती बाप्पांना मी एकच मागेन, सर्व सुखाचे आणि आरोग्य द्यावे बाप्पाने आणि हे काही अत्याचार वगैरे काही कुठे घडत आहे ते फक्त टाळावं बस.
आनंद चतुर्थीच्या शुभेच्छा.
सर्वांना माझा क्रांतिकारी जय लहुजी जय अण्णा. अखिल भारतीय मातंग सेना दादा शिंदे यांनी गणपती उत्सव ठेवलेला होता. इथे महिलांना साड्या वाटप केल्या, ट्रॉफी पुरस्कार दिला, शिक्षक मुलांना शिष्यवृत्ती दिली. मी एवढंच गणपती बाप्पाला मागणं मागते की हे गणपती बाप्पा, माझ्या दादांच्या हर एक कार्यक्रमाला तुमचा असाच मोठा आशीर्वाद राहू द्या. गोपले आई पण इथं होत्या, गोपले आईंनी पण इथं कार्यक्रम साजरा केला.
सर्वांना माझा मानाचा क्रांतिकारी जय लहुजी. अखिल भारतीय मातंग सेनेच्या वतीने पिवळा जय लहुजी गणेश उत्सव मोठ्या थाटामाटामध्ये साठेनगर मानखुर्द येथे चांगल्या प्रकारे आयोजित केलेला आहे आणि सगळे भावी भक्त येत होते, गणेशोत्सव विसर्जनाला जातो, त्यांचं आपण ट्रॉफी देऊन आणि महिलांना साडी वाटप, शिष्यवृत्ती मुलांना 1000 रुपये असं आपण त्यांना देऊन त्यांचा सत्कार घेतलेला आहे. जय लहुजी.
गणेश भक्तांना योगेश छगन शिंदे यांच्याकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आलेल्या सालाबादप्रमाणे आणि हरवर्षी सातत्याने प्रत्येक सणासुदीचा असो किंवा महापुरुषांचा असो.
गणपति के त्यौहार पर हम मतलब अपने हिंदू भाई बहन को जो भी है मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं। और हम अपने योगेश दादा को मैं 2 साल से जानती हूँ। उनके इवेंट पे मैं काम भी करती हूँ और हम लोग एंजॉय भी बहुत अच्छे से करते हैं। बहुत अच्छे इंसान हैं, समाज के लिए बहुत अच्छा काम करते हैं वो और हमको उनके साथ मतलब काम करना अच्छा लगता है। वो हिंदू मुस्लिम नहीं करते, जाति धर्म नहीं करते हैं, सबको एक साथ में लेकर चलते हैं और अपने समाज को आगे बढ़ाने के लिए।
पे और गरीब महिला लोग के लिए भी बहुत काम करते हैं, साड़ी बांटते हैं, बच्चों को बुक भी देते हैं। और आज 10वीं 12वीं के बच्चे लोग को 1000 रुपये का।
आज मला खरंच आनंद होतो आहे. लोकनेते माननीय क्रांती सम्राट डॉक्टर बाबासाहेब गोपले यांच्या क्रांतिकारी संघर्षातून तयार झालेले आम्ही सगळे लोक आहोत, कारण त्यांचं स्वप्न आम्ही पूर्ण केल्याशिवाय अजिबात स्वस्थ बसणार नाही. त्यांची एकच इच्छा होती, तळागाळाला समाज मुख्य प्रवाहात आणून त्याला नवीन दिशा देऊन त्याच्या कुटुंबाची क्रांती करायची.
पिवळं वादळ घेऊन जो तुम्ही चाललात आहे, आज पिवळा गणपतीचे देखील तुम्ही झालेला आहे, तर या बाप्पाकडे काय मागणी कराल की येणारे बरेचसे प्रश्न आहेत, त्यांना समोर येण्यासाठी काय मागणी?
बाप्पाकडे एवढंच मागणं मागितलं की तमाम भारतवासियांना सुखात ठेव, हिंदू असेल, मुस्लिम असेल.
सगळे सगळे या बाळांनो, सगळे या. जय मल्हार मित्र मंडळ.